सध्या लातूर जिल्हा आणि लातूर शहरा शहरामध्ये दिवाळी हा उत्सव अत्यंत उत्साहात अ, साजरा केला जात आहे. या उत्सव साजरा करत असतानाच काही खबरदारीच्या उपाययोजना करणं सुद्धा तेवढ्याच आवश्यक आहे. प्रामुख्यानं निसर्गाप्रती आपलं जे उत्तरदायित्व आहे ते लक्षात घेता या दिवाळीच्या फटाक्यांमध्ये प्रदूषण करणारे जे फटाके आहेत त्याचा वापर करणे शक्यतो टाळावं आणि या फटाक्यांमुळे प्रदूषण होणार नाही किंवा प्रदूषणात वाढ होणार नाही ही प्रत्येक नागरिकांनी एक जबाबदारी ओळखून त्याप्रमाणे फटाक्यांची निवड करावी. त्याचबरोबर हे फटाके निवडत असताना जे लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांना मोठे फटाके किंवा ज्याच्यामुळे त्यांच्या शरीराला इजा पोहोचू शकते अशा पद्धतीचे फटाके त्यांना देऊ नयेत, जेणेकरून त्यांना कुठली इजा होणार नाही किंवा दिवाळीच्या या सणामध्ये त्यांना कुठलाही आजार त्या ठिकाणी होणार नाही. अशा पद्धतीचे फटाकेच फक्त लहान मुलांना त्या ठिकाणी देण्यात यावे. आणि प्रामुख्यानं लहान मुलांना फटाके वाजवत असताना त्यांच्यासोबत कुटुंबातील मोठ्या व्यक्तीनं किंवा सज्ञान व्यक्तीनं त्यांच्या जवळ थांबावं, जेणेकरून लहान मुलांकडनं उत्साहाच्या भरात कुठलाही अनुचित प्रकार त्या ठिकाणी होणार नाही. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समाधानाची, आनंदाची जावो याबद्दल मी लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सर्व लातूरकरांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या दीपावलीमध्ये आपण लातूर जिल्हा पोलिसांनी एक त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. आपला शेजारी हाच खरा पहारेकरी या अनुषंगानं आपण दीपावलीमध्ये आपल्या गावी किंवा नातेवाईकांकडे जात असताना शक्यतो घरामध्ये कुठल्याही मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी ठेवू नयेत किंवा मोठी रक्कम घरात ठेवू नये. शक्यतो अशा ज्या वस्तू आहेत तर त्या बँकेच्या लॉकरमध्ये ठेवाव्यात किंवा आपल्या स्वतःजवळ त्या ठिकाणी बाळगाव्यात. आपण जात असताना शक्यतो आपल्या शेजाऱ्यांना त्याबाबत आपण कल्पना देऊन त्यांना त्या ठिकाणी लक्ष ठेवण्याबाबत सांगावे. त्याचबरोबर खबरदारीच्या ज्या प्रमुख उपाययोजना आहेत, जाताना घराला योग्य पद्धतीचे लॉक त्या ठिकाणी लावणं, घरातील लाईट त्या ठिकाणी सुरू ठेवणं किंवा प्रामुख्याने सी सी टी व्हीचा वापर जर या ठिकाणी केला तर आपल्या घराला आपण निश्चितपणे त्या ठिकाणी सुरक्षित करू शकतो. सुरक्षेच्या अनुषंगाने या उपाययोजना करण्यासोबतच पोलीस पेट्रोलिंग, पोलीस प्रेझेन्स हा सुद्धा आपण या का उत्सव कालावधीमध्ये जास्त प्रमाणात त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबरच आपण सुद्धा साध्या वेशातील पोलीस आहोत हे लक्षात घेऊन सर्व प्रत्येक नागरिकाने आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची आणि आपल्या मौल्यवान वस्तूंची सुद्धा त्या ठिकाणी खबरदारी घेण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्या असं मी आवाहन करतो.
पुनश्च एकदा दिवाळीच्या शुभेच्छा.
पुन्हा एकदा मी दीपावलीच्या सर्व लातूर जिल्हावासियांना, लातूरकरांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.